तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही आगीकडे खूप वेळ पाहत राहिलात तर तुम्ही मंत्रमुग्ध होऊन जाता. माझ्यासोबत असंच काहीसं झालं. जेव्हा मी माझ्या कॅमेऱ्याच्या डोळ्यातून तुला पाहिलं, माझ्या मनाला तुझी उपस्थिती जाणवली. तू इथे आहेस, या आगीत, या नृत्यात, या लोकांच्या हृदयात आणि या गावच्या आत्म्यात. मी तुझ्या माझ्यासाठी बनवलेल्या मार्गावर चालताना मी ही खोल जाणीव घेऊन चालतो की तू नेहमीच इथे आहेस. या विश्वासात जो अंधकारातही प्रकाश पसरवतो.